वा, काय अडचणच नाहीये. आणि आता धोंडे साहेब म्हणाले की बाबा कालच्या सभेला जात असते तर आष्टी तालुका लय हुशार आहे, सगळ्या पक्षाची भाषण ऐकत ती का सूप येत काय कधी, जे आपल्याकडे येत तिकडे बी जाऊन येत, कुणाचं काय चाललंय, याच काय याच काय, सगळ्याच बघून मत देणारी इकडे येते काय सूप येत का? आमची नाराजी नाही, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांची भाषण ऐकली पाहिजे. परंतु माझे हे म्हणाले जुन्याबद्दल बोला म्हणून मला एक गोष्ट आठवली. एक होता राजा, मोठा लट राजा, आणि त्या राजाला काय होतं तुम्हाला सांगतो, पशुपक्ष्याचा नाद होता. आणि ते पशुपक्षी आहे ना, सगळे पशुपक्षी पाळायचे, चिमण्या, कावळे, पोपट, हे ते सगळे पक्षी पाळले राजाने. आणि त्याचा सर्वात आवडता पक्षी कोणता राजाचा, तर तो पोपट होता, बर का. आणि काय झालं, रोज तो पोपट राजाच्या कानात मिठू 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 मिठू. ते आनंद शिंदेचं गाणं होतं ना, जेव्हा नवीन पोपट हा, हम्म मला वाटतं प्रल्हाद शिंदेचा मुलगा आनंद शिंदे, आणि आता आनंद शिंदेची मुलं सुद्धा अतिशय चांगलं गायनाचं काम. जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, हे मागच्या काळात आम्ही तरुण असतानाच गाणं होतं बरं का. तसं ते मिठू मिठू बोलायचं आणि राजा त्याच्या कानात ऐकायचं, हा सगळं ऐकायचं. राजाचा लयच विश्वास त्याच्यावर बसला, एकदम पक्का. आणि ते बी अगोदर चिमण्या, कावळं, बाकीचे bird, slow bird, snow bird, असे सगळे बर्ड होते. पण त्या सगळ्याच्या मागून पोपट आला आणि पोपट नुसता गोड गोड बोलायला लागला. आणि मग त्या पोपटाने काय चालू भरपूर चालू केलं. आणि नंतर काय झालं, एक दिवस ते पोपट गेला. आता गेला पोपट, पण राजाला प्रधानाला सांगता येणार, सरसेनापतीला सांगता येईना, आणि हावल्या दावल्याला सांगता येईना काय झालं. पहिल्यांदा हावल्या दावलं गेलं, म्हणले राजे, पहिल्यांदा हावल्या दावलं गेलं, म्हणले राजे पोपट काही खायना माघाऱ्या.
मग सरसेनापती गेला, राजे पोपट पाणी प्यायना. आणि तिसरा गेला, म्हणले राजे पोपट डोळे झाकायला लागला, पूर्ण गेला असं सांगितलं. मग राजा उठला आणि डायरेक्ट तडाख दिशी जिथं पोपट होता तिथं गेले. राजाने बघितलं पोपट मेला. राजाने अरे म्हणले हे तर पोपट मेला, तुम्ही मला का सांगितलं नाही? ते बाकीचे म्हणले राजे पोपटाबद्दल जर काही सांगितलं तर तुम्ही कारवाई करता, त्याच्यामुळे आम्ही काहीच सांगितलं नाही. तर म्हणले काय काय झाले? जसे पोपट मागून आला पण सुरेश धसची हकालपट्टी, जयदत्त अण्णाच्या घरात राखेल आणि अमरसिंह पंडित बिन पाण्याचाच गेला, हे बी गेला. त्यामुळे हा जो पोपट आहे हा पोपट निस्ता गोड गोड बोलणारा पोपट आहे. पोपटाचं नाव बी घेणार नाही. कळाला का नाही तुम्हाला पोपट? नाही, मी त्या राजांना विनंती करतो, राजे आत्ता नाही या पोपटाचं करणार, लोकसभेचा निकाल लागू द्या. हा पोपट शंभर टक्के जो पहिला गोष्टीतला पोपट गेला तसा हा पोपट गेलेलाच तुम्हाला दिसेल, हे नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्वांना, शेतकरी बांधवांना, सगळ्यांना हात जोडून पाया पडून.